परीक्षा संपल्या आहेत, सुट्टीचे दिवस चालू आहेत, मुलांना शाळेला सुट्ट्या लागल्या आहेत किंवा मग घरी पाहुणे आलेले आहेत, नंदींची मुलं येणार आहेत, मग त्यांना असल्या मधल्या वेळेस खायसाठी जर असं काही बनवून ठेवलं की ऐन वेळेवरती काहीतरी बनवून द्यायला आपल्याला आपली धावपळ होणार नाही, हो की नाही? असंच मस्त चटपटीत व्यवस्थित होममेड kurkure म्हणू शकता तुम्ही याला, किंवा मग खारी शंकरपाळी म्हणू शकता, किंवा तुम्ही याला काही नाव द्या, खायला अप्रतिमच लागेल. आणि एकदा बनवा, दोन तीन महिने साठवून ठेवा, अजिबातही खराब होणार नाही. इथे बघा आपण चार वाटी मैदा घेतलेला आहे. आता तुम्हाला जर हे गव्हाच्या पिठामध्ये बनवायचं असेल तर तुम्ही जरूर बनवू शकता, किंवा मग अर्धा मैदा अर्धा गव्हाचं पीठ असं घेतलं तरीही चालेल. इथे आपण जवळजवळ अर्ध्या वाटीपेक्षाही जास्त पांढरे तीळ वापरतोय. आणि हा आहे मसाला जो आपण मठ्ठ्यामध्ये घालतो. याच्यामध्ये धने आहेत, जिरा आहे, सोप आहे, पुदिना आहे आणि काळी मिरी, मीठ, काळं मीठ असे सर्व जिन्नस थोडेसे ड्राय रोस्ट करून मी भाजून एका बरणीमध्ये भरून ठेवलेत. तर तो दोन चमचे मसाला आपण याच्यामध्ये घातला आहे, याने आपल्या नाश्त्याला अप्रतिम अशी चव येईल. आणि आता चवीनुसार वरतून थोडंसं मीठ घालून घेऊया. त्या मसाल्यामध्ये सुद्धा थोडंसं मीठ होतं, पण तो मसाला आपण दोनच चमचे वापरला आहे, तर चवीनुसार मीठ घालायचं. इथे आपण मोठा एक चमचा भरून ओवा घेतलेला आहे. हातावरती असा क्रश करून घालावा. कुठलाही तळणीचा पदार्थ असो त्यामध्ये ओवा गेला की त्याची चव खूप भारी येते. अर्धा चमचा काळ्या मिरीची पावडर घालूयात, चव भारी लागेल. तर आता इथे बघा हे जे कोरडं जिन्नस आपण याच्यामध्ये घातलं आहे हे सर्व मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जर याच्यामध्ये लाल तिखट घालायचं असेल तर मग लाल तिखट घातलं तर त्या ठिकाणी तुम्ही काळी मिरी नाही घालायची, नाहीतर जास्त तिखट होईल हे. किंवा मग तुम्हाला हिरवी मिरचीची पेस्ट वगैरे घालायची असेल तर ते घालू शकता. पण हा नाश्ता आपण स्टोअर करणार आहे तर याच्यामध्ये कुठलंच मॉइश्चर असं आपण घालणार नाही आहे, ज्या पदार्थामध्ये मॉइश्चर असेल म्हणून कोरडं साहित्य घाल वापरायचं. तेलाचं कडकडीत मोहन घातलेलं आहे. चार वाट्या मैदा होता त्याला पाऊण वाटी आपण तेल गरम करून घेतलं होतं. आणि आता हे सराट्याने किंवा एखाद्या चमच्याने असं मिक्स करून घेऊयात. याने काय होतं, आपला पदार्थ अगदी खुसखुशीत येतो मस्तच. सुरुवातीला गरम होतं म्हणून आपण हे चमच्याने मिक्स केलं. आता हाताने छान एकजीव करून घेऊयात, म्हणजे जे आपण हे मोहन याच्यामध्ये घातलं आहे ते सर्व पिठाला लागलं पाहिजे. आणि मोहन परफेक्ट आहे की नाही हे ओळखायची एक आपली एक ट्रिक असते.
ती म्हणजे हातामध्ये अशी अशी मुठिया करून बघायची. छान अशी मुठिया झाली आणि लगेच ती तुटली की समजायचं मोहन परफेक्ट आहे. तुम्हाला जर पीठ अगदीच कोरडं कोरडं वाटलं तर तुम्ही आणखी याच्यामध्ये तेल गरम करून घालू शकता. तेलाचंच मोहन घालायचं. बघू शकता तुम्ही. आता थोडं थोडं पाणी घालून याचा गोळा आपण लावून घेऊयात. हे पीठ आपल्याला भिजवायचं नाही आहे, मळायचं तर अजिबात नाही आहे. फक्त एकजीव असं मिळवत राहायचं आपल्याला हे. आणि पाणी याच्यामध्ये आपण रूम टेम्परेचरवालंच वापरत आहे, गरम किंवा गुणगुणं असं काहीच नाही. बघू शकता तुम्ही, या पद्धतीचा आपला गोळा तयार झाला पाहिजे. टेक्स्चर तुम्ही बघू शकता गोळ्याचं, परफेक्ट. याला जास्त गुंदत बसायचं नाही आहे आणि रेस्टवरती ठेवायची सुद्धा गरज नाही आहे. ताबडतोब तुम्ही हे लाटायला घेऊ शकता. तर मोठी पोळी जशी बनवतो त्या पद्धतीने बनवून घ्यायचं. आपण याच्यामध्ये भरपूर पांढरे तीळ, ओवा घातलेला आहे. दिसायला किती सुरेख दिसतंय बघू शकता तुम्ही. आणि याची चवसुद्धा अप्रतिम लागेल. या पद्धतीने असे जर तुम्ही snacks घरात बनवून ठेवले तर उन्हाळा कसा सुखद जाईल, कारण मुलं जास्त आपल्याला त्रास देणार नाहीत की काहीतरी वेगळं खायचं आहे, काहीतरी दो नवीन बनव, असंच मुलांचा अट्टहास असतो, कारण भाजीपोळी त्यांना खायची नसते. मग अशा वेळेस बाहेरचे kurkure किंवा बाहेरचं काही फास्ट food दिल्यापेक्षा तुम्ही जर असंच घरी बनवून ठेवलं तर हे सोयीस्कर होईल, कारण याच्यामध्ये आपण घातलेले जिन्नस आपल्याला माहिती आहेत. बाहेरून विकत आणलेल्या snacks मध्ये आपल्याला माहिती नसतं तेल कुठलं वापरलेलं आहे, त्यांनी कुठले पदार्थ घातलेले आहेत आणि ते कधी बनवलं आहे, किती दिवसांनी स्टोअर केलेलं आहे, याची आपल्याला काहीच माहिती नसते. म्हणून असेच पदार्थ घरी बनवायचे जेणेकरून आपल्याला माहिती आहे आपण याच्यामध्ये काय घातलेलं आहे, तळणीसाठी तेल कुठलं वापरलं आहे. एकच तेल रिपीट परत परत ते लोकं वापरतात, ते आरोग्यासाठी चांगलं नसतं. म्हणून एका दिवसाची मेहनत करायची आणि महिने दोन महिने आराम करायचा. तुम्हाला हवे असेल तेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्ही हे बनवू शकता. इथे बघा आपण ना याची लांबट आकार करूया, म्हणजे कसं कुरकुरेसारखं दिसेल मुलांना. याचे आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तुमच्याकडे जर ते कुकीज कटर असतील वेगवेगळ्या आकाराचे तर त्याने सुद्धा तुम्ही करू शकता, दिसायला सुंदर दिसतील. या पद्धतीने बनवलं हे सुद्धा सुरेख दिसतं, बघू शकता. एवढ्या लांबीचे आपण केलेलं आहे. थिकनेस तुम्ही बघितली. कडकडीत तेल गरम करायचं आणि त्याच्यामध्ये तळून घ्यायचं. अगदी थंड तेलामध्ये हे तळायचं नाही, नाहीतर मग हे तेल सोक करेल आणि लग अगदीच कडकडीत म्हणजे वाफाळत्या तेलामध्ये सुद्धा तळायचं नाही. त्याने काय होईल, वरतून कलर तर चेंज होईल पण आतपर्यंत हे छान असं तळलं जाणार नाही. म्हणून लो टू मीडियमवरती मीडियम तेल गरम असताना हे तळून घ्यायचं. बघू शकता आतपर्यंत सुरेख असं तळलं गेलेलं आहे. मी तोडून सुद्धा दाखवते तुम्हाला किती क्रिस्पी झालेला आहे.
आणि आतमध्ये अशी जाळीसुद्धा आलेली आहे, पोकळ आहे बघा आतमधून, म्हणजे समजायचा आपला पदार्थ हा खुसखुशीत झालेला आहे. आता पूर्णपणे थंडगार होऊ द्यायचं आणि थंड झाल्यानंतर कुठल्याही एखाद्या डब्यामध्ये किंवा मग काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. खायला एवढं भन्नाट लागतं की चहासोबत म्हणा, मधल्या वेळच्या भुकेला म्हणा किंवा मग मुलं तर तसंच खातात येता जाता. खूप सुरेख लागतं, नक्की बनवा. आणि हो, बनवल्यानंतर तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. तुम्हाला ही रेसिपी खूप आवडली याची मला खात्री आहे, तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका. अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर हक्काने सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती तुम्हाला अशा साध्या सरळ आणि सोप्या रेसिपीज पाहायला मिळतील. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे swatis recipes पाहत राहा. Swatis recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची.